येवदा ते घोडचंदी शहीद या गावातील लोकांच्या दैनंदिन गरजेकरिता मुख्य मार्केट येवदा असल्याने तसेच विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरिता वाहतुकीचा मुख्य रस्ता एकच आहे. हा रोड अतिशय खराब झाल्याने शासनाच्या पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून हा रोड मंजूर होताच या रोडचे श्रेय मिळवण्याकरिता काँग्रेसचे पालकमंत्री यशोमती ठाकूर आणि भारतीय जनता पार्टीच्या नवनीत राणा या दोन्ही पक्षनेत्यांनी दोन वेळा भूमिपूजन केले. आधीच या रोडचे काम करण्यास विलंब झाला. ठेकेदाराने हा रोड पूर्णपणे उखडून त्यावर अतिशय निकृष्ट दर्जाचे मुरुम टाकल्याने पावसाच्या दिवसात लोकांना रहदारी करण्याकरिता, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याकरता मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रोडवर मातीचा मुरुम टाकल्याने पाणी येताच रहदारी करताना विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना आपली गाडी जागेवरच सोडून घरी पायदळ जावे लागते. याबाबत गावचे सरपंच रेखा रायबोले यांनी विचारणा केली असता ठेकेदारांनी याबाबत उडवाउडवीचे उत्तर दिले. ही बाब येवदा येथील माजी सरपंच प्रदीप देशमुख यांना कळताच त्यांनी संबंधित ठेकेदारांशी चर्चा करून या रोडवर गिट्टीची चुरी आणून टाकण्यास सांगितले. जर या रोडची अशीच अवस्था राहिली तर घोडचंदी शहीद येथील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागणार आहे. याबाबत गावचे सरपंच रेखा रायबोले, महेश कडू, विजय कडू, दीपक कडू, सुरेश वडाळा, जितेंद्र भोकरे, निलेश कडू ही गावातील मंडळी आमदार बळवंत वानखडे यांच्याकडे लेखी तक्रार सादर करणार आहेत. या गांभीर्याकडे या रोडचे उद्घाटक पालकमंत्री यशोमती ठाकूर तसेच खासदार नवनीत राणा लक्ष देतील का, असा प्रश्न गावकरी करीत आहेत. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.